नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या शेवटी लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव पाहायला मिळणार आहेत. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली 20 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. धाराशिवची आवक होती 1454 क्विंटलची, कमीत कमी दर 1454 नगांची, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1700 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. राहता बाजार समितीची आवक झाली 1500 नगांची, कमीत कमी दर 8 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये आज 1,79,170 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 35 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणेमध्ये आज रेकॉर्ड ब्रेक कोथिंबीरचे भाव वाढलेले आहेत आणि पुणे खडकीमध्ये 1075 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 17 रुपयापासून जास्तीत जास्त 22 रुपये प्रति नगापर्यंत होते. पुणे मोशीमध्ये 17,200 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त दर होते 30 रुपये प्रति नगपर्यंत. भुसावळ बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 9,000 रुपयापासून जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीची आवक 1473 नगांची झाली, कमीत कमी दर 18 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगापर्यंत होते. काल संध्याकाळचे जुन्नर नारायणगाव कोथिंबीरचे आवक झाली 1,19,600 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 1101 रुपयापासून जास्तीत जास्त दर होता 6,800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. नारायणगावमध्ये सुद्धा पुन्हा एकदा कोथिंबीर दरात वाढ झालेली आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव व्यापाऱ्यांनी खरेदी केलेले भाव आहेत 900 ते 1000 1100 रुपये एकदम नंबर 1 क्वालिटीच्या मालाला. सरासरी भाव आहेत 700-800 रुपये प्रति कॅरेट. हेच रोजचे रोज असे लातूर आणि धाराशिवचे कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.